बाई, ह्यांचा फोन कस काय आला? हॅलो.
हॅलो.
हा, बोला की. हॅलो.
No problem. Hello.
हा.
हां, अरे कुठे आहेस तू?
मी होय, मी सध्या इथं आमच्या इथं चुली पाणी ठेवलंय ना, चुलीवर गरम करा. आंघोळ्या राहिल्यात आमच्या सगळ्यांच्या, तर पाणी गरम करते. थंडीचं गार पाण्याने करू वाटत नाही ना आंघोळ.
आणि मी किती वेळ झाला फोन लावतोय, उचलत नव्हती, कुठं गेलतीस?
अ, मी ना ते तिकडं आमच्या गल्लीतल्या पार्लरवाल्या बाईकडे गेलते.
अच्छा, कुठे, मॉलमध्ये का?
हम्म.
कितव्या फ्लोअरला आहे?
नाही ना, आमच्या नाही ना, आमच्या गल्लीतच आहे. म्हणजे तिच्याकडे खुर्ची आणि आमच्या गल्लीतल्या बाया धुडपून काढते आपलं नुसतं खुर्ची आणि आपलं ते घरची घरीच भवाया करीती, तोंड धुती.
भवाया करते म्हणजे?
भवाया म्हण.
कसल्या भवाया?
म्हणजे ते आपले डोळ्याच्या वरचे केस नसतात काही.
अच्छा, आयब्रो.
आब्रो, हा आब्रो, आब्रो करते ती.
अच्छा, हां.
हा, आणि घरच्या घरीच ते आपलं तोंड बी धुती.
आणि कशाने
तिच्याकडे हाय सामान.
कशाने तुझे?
तोंड धुवायचं म्हणत असल्या किरमा अशा अशा लावी न पुन्हा पुसून काढती.
आणि मी तुला ती मेकअप किट दिलेली, मग तिचा काय उपयोग?
मेकअप किट मला कुठं मेकअप करता येतंय? ते मी लावलं होतं ना.
अरे ते सेल्फ मेकअप किट होती ती मी तुला दिलेली.
मग शेल्फच मी केलं होतं ना मेकअप.
तीस हजाराची मेकअप किट आहे ती. काय केलीस तू ती?
मग माझ्या आमच्या गल्लीतल्या पोरींना मेकअप केला मी.
अरे अरे अरे, तीस हजाराची मेकअप किट होती, तीस हजाराची मेकअप किट.
त्यांचं तिथं डान्स, त्यांचं तिथं शाळेमध्ये त्यांच्या पराक्रम होता आणि त्यांना नाचायचं होतं, तर त्या म्हणल्या आमचं मेकअप करून दे. म्हणलं माझ्या नवऱ्याने मला कालच मेकअप किट दिली. मग मी त्यांना चांगली गुळसून गुळसून सगळं त्यांचे डोळे, गाल, तोंड सगळं मेकअपने रंगिलं.
आता काय करू? एक मिनिट हा, एक मिनिट होल्ड कर. नाही नाही नाही, तुम्ही तू मला हा प्रोजेक्ट आहे ना, हा दहा दिवसाच्या आत कंप्लीट पाहिजे. ओके, मला बाकी कारण नको आहेत, कारण अजिबात मला नको आहेत.
हॅलो.
ओके, चला निघा.
हॅलो.
हॅलो.
हा
अरे मी आता चाललो आहे दहा दिवसासाठी बाहेर देशामध्ये.
हा हा, मला आणा ना.
तुला काय आणायचं आहे का? काय आणायचं?
मला काय करा माहिती का, मला बांगड्या आणा बर का.
हां
पुन्हाच्याला मला बांगड्या आणा, लिपस्टिक आणा. पुन्हाच्याला मला डोक्याला लावायला लबर पिना, पुन्हाच्याला मला चैन आणा, तसले नसतेत का जत्रातले चैन, ते चैन आणा.
हां,
पुन्हा मला काट्या पिना बी नाहीत, काटा पिना आणा. आणि डोक्याला लावायचं तसल्या खटखुट्या किलपा पिना आणि खेकडे बी आणा, खेकडे.
अच्छा अच्छा, ठीक आहे, मला मेसेज कर, मी बघतो.
हा, खेकडे लक्ष करून आणा बरं का, मला एकच खेकडा राहिलाय माझ्या डोक्याला.
Okay okay okay.
हा, आणि मी आता मी मी
आमचे होणारे सासरे भाऊ कुठे गेले?
हा, ते शेण काढीत ते.
अच्छा
हा, मला बी आता शेणच काढायचंय.
अच्छा अच्छा, ओके.
पप्पांनी चार म्हशीचं काढलं आणि इकडं गाय आहेत ना सडकाला बांधलेल्या, तर ते त्यांचं मला रोडून आता शेण आणावं लागन काढून.
हां हां, बरं चला, ओके, नंतर बोलूया, मला थोडं मीटिंग आहे माझी. ओके,
कशाची मीटिंग आहे तुमच्या?
आता मीटिंग असतात ना.
हा हा, बरं बरं, ठीक आहे. मग मी काय करते, तुम्हाला शेण काढून फोन करते, मला बी लय काम आहे.
बरं बरं, ओके ओके, हो.
हा, ठेवू का? बाई, मला पहिलं हे आवरावं लागल.